नमस्कार. पंचवीस एप्रिल जागतिक हिवताप दिन. या दिनानिमित्त नागरिकांना मलेरियाची संपूर्ण माहिती व्हावी तसेच जागतिक हिवताप दिनानिमित्त नागरिकांमध्ये जनजागृती व्हावी याकरिता जिल्हा हिवताप कार्यालय रत्नागिरीतर्फे हा व्हिडिओ तयार करण्यात येत आहे. जागतिक मलेरिया दिन दोन हजार पंचवीससाठी जागतिक आरोग्य संघटनेने म्हणजेच डब्ल्यू एच ओने जाहीर केलेले अधिकृत ब्रीदवाक्य थीम आहे Accelerating the fight against malaria for more equitable world. सर्वसमावेशक जगासाठी मलेरिया विरुद्धच्या लढ्याला गती द्या हे घोषवाक्य डब्ल्यू एच ओनी दोन हजार पंचवीसकरिता जाहीर केले आहे. नागरिकांनो, malaria आजाराला घाबरू नका, परंतु malaria आजारावर नियंत्रण मिळवण्यासाठी सहकार्य मात्र नक्की करा. malaria हा आजार डासापासून होणारा आजार आहे. ॲनाफेलिस नावाच्या डासाच्या दूषित मादीपासून या आजाराचा प्रसार होतो. म्हणजेच ॲनाफेलिस डासाची दूषित मादी चावल्याने मलेरियाचा प्रसार होतो. मलेरियाची सर्वसाधारण लक्षणे काय आहेत? थंडी वाजून ताप येणे. ताप हा सततचा असू शकतो किंवा एक दिवसाआड येऊ शकतो. नंतर घाम येऊन अंग गार पडणे, ताप आल्यानंतर डोके दुखणे, बऱ्याच वेळा उलट्याही या आजारामध्ये होतात. अशी लक्षणे असेल तर आपण जवळच्या शासकीय दवाखान्याशी संपर्क साधून आपली मोफत तपासणी करून घेणं अत्यंत आवश्यक आहे. जागतिक मलेरिया दिनानिमित्त मी जनतेला पुढील आवाहन करू इच्छितो. डासाची उत्पत्ती रोखण्यासाठी घरगुती उपाययोजना नक्की करा. यामध्ये आपल्या घराभोवतील परिसरातील पाणी साचलेले डबके अथवा गटार वाहते करा. यामध्ये आपण जर गटार अथवा डबके वाहते केले तर यामध्ये आपण डासांची जी अंडी असते त्या अंडी आणि अळीचा नाश करू शकतो आणि त्यांची उत्पत्तीला आपण या ठिकाणी ब्रेक लावू शकतो. म्हणून साचलेले डबके, गटार वाहते नक्की करा. घरातील सर्व पाणीसाठे जसे की टाकी, बॅरल, रांजण व इतर पाणीसाठे झाकून ठेवा. यामुळे सदरच्या टाकीमध्ये डास जाणार नाहीत, अंडी देणार नाहीत आणि डासांची उत्पत्ती या ठिकाणी होणार नाही. म्हणून आपल्याला आपल्या घरातील जे पाण्याचे साठे आहेत ते नियमितपणे झाकून ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. जर त्या टाकीला झाकण नसेल तर कापडाने देखील आपण बांधून ठेवू शकतो. आठवड्यामधून एक दिवस कोरडा दिवस पाळा. कोरडा दिवस म्हणजे काय? आपल्या घरातील जे पाण्याचे साठे आहेत ज्यामध्ये आपण पाणी साठवतो अशी सर्व भांडी आठवड्यातून एका दिवशी घासून पुसून स्वच्छ करा. सर्व पाणी रिकामे करा व घासून पुसून स्वच्छ केल्यानंतर सदरचे भांडे उन्हामध्ये एक तास सुकवायला ठेवा. जेणेकरून काय होणार की पाण्याची जी अंडी आहे त्यांचा नायनाट होईल आणि या ठिकाणी डासाच्या उत्पत्तीला आपण ब्रेक लावू शकू. यालाच कोरडा दिवस असे म्हणतात. डास उत्पत्ती ठिकाणे जसे की गटार, डबके, नाली वाहते करणे. शक्य नसेल तर सदरच्या याच्यामध्ये आपण गप्पी मासे देखील सोडू शकतो. गटारामध्ये, नालीमध्ये किंवा एखाद्या डबक्यामध्ये आपण गप्पी मासे सोडल्यानंतर सदरच्या पाण्यामध्ये डासांची अंडी, अळी हे खाण्याचं काम गप्पी मासे करतात. त्यामुळे डासांच्या उत्पत्तीला या ठिकाणी ब्रेक लागू शकतो आणि डासांची उत्पत्ती थांबू शकते. म्हणून गटार आणि डबक्यामध्ये गप्पी मासे नक्की सोडा. वैयक्तिक सुरक्षेकरता आपण काय काय उपाययोजना करू शकतो?
मच्छरदाणीचा वापर करू शकतो. त्यानंतर खिडक्यांना आपण जाळी बसवू शकतो. जाळी बसविल्यानंतर आपल्या घरामध्ये डास येणार नाहीत आणि आपल्याला चावणार नाहीत. मच्छर कॉईलचा देखील आपण वापर करू शकतो. आता हल्ली मार्केटमध्ये इलेक्ट्रॉनिक बॅट आलेल्या आहेत. बॅटचा वापर करून देखील आपण मच्छरांना मारू शकतो. अंगभर कपडे परिधान केल्याने सुद्धा डासांपासून आपल्याला सुरक्षितता मिळवता येते. हे सुरक्षितता आपण सहजरित्या आपल्या घरामध्ये करू शकतो. म्हणून वैयक्तिक सुरक्षेकरता वरील उपाययोजना करणे आपणास शक्य आहे आणि ते सर्वांनी करावे देखील. आपल्या घरी आरोग्य कर्मचारी जसे की आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, आशा व इतर कर्मचारी सर्वेक्षणाकरिता आल्यास त्यांना सहकार्य करा. यामध्ये हिवताप किंवा राष्ट्रीय कीटकजन्य रोग नियंत्रण कार्यक्रमांतर्गत विचारलेली माहिती द्या. जर आपल्या घरामध्ये कोणाला ताप येत असेल तर त्यांचा रक्तनमुना देण्यास सहकार्य करा व इतरही माहिती देण्यासाठी नक्की कर्मचाऱ्यांना सहकार्य आपलं अत्यंत आवश्यक आहे. हिवताप आजाराची तपासणी उपचार मोफत आहे. हिवतापाची तपासणी आपण दोन पद्धतीने करतो. जे आमचे कर्मचारी आहेत, आरोग्यसेवक, सेविका, आशा, ह्या ज्या तुमचं रक्तनमुना संकलन करतात काचेच्या पट्टीवर, त्याच्या माध्यमातून आपण मायक्रोस्कोपीखाली तपासणी करून आपण त्याची तपासणी करतो. तसेच R D K kit, rapid diagnostic kit नावाची एक किट आहे, त्या किटच्या माध्यमातून आपण इन्स्टंट देखील तपासणी करू शकतो. परंतु आर डी के किटद्वारे आपण ज्या रुग्णांना मलेरियाची लक्षणे आहेत अशाच रुग्णांची तपासणी करत असतो. सर्वांनी काळजी घेऊया, मलेरियावर नियंत्रण मिळवूया. आपणास हा व्हिडिओ खरोखर माहितीपूर्ण वाटला असेल, व्हिडिओची माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या आरोग्य कर्मचाऱ्यांना, आशांना शेअर करा. या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करून मलेरियाची जनजागृती करण्यामध्ये आपण सहकार्य करा. आपणा सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.